रामकृष्ण हरी ध्यास भक्तीचा या आपल्या युट्यूब चॅनेल तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज असणाऱ्या गोकुळ निमित्त आपण सुंदर चालीतील पाळणा सर्वांसाठी सादर करत आहोत पहिल्या दिवशी आनंद सारा वासुदेव तो नीतीचा खरा जन्मले कृष्ण यमुना ती जो जन्मले कृष्ण यमुना झोरे जो दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार मामाचा दृष्ट विचार आठव्या पुत्राचे शिर उडवावे बहीण देव किला संकट सार झोबा बही संकट बाळा बाळाजो जो तिसऱ्या दिवशी पडली चिंता मने देव की धाव भगवंता देव माझे सत्व पाहता जो जोरे जो देव माझे का सत्व पाहता जो जो चौथ्या दिवशी चौथा प्रकार सनेले गवळ्याच्या घरा यशोरेच्या स्वाधीन देवाला खर जो बाळाजो जो यशोदेच्या स्वाधीन देवाला करा जो जोरे जो पाचव्या दिवशी गवळणी जमल्या पन्नास साठ यशोदेच्या घरी जेवणाचा थाट जोबाळाजो जो यशोदेच्या घरी जेवणाचा थाट जोबाळाजो जो सहाव्या दिवशी आल्या गवळणी बाळास घेता सगळ्या मिळून नाऊ घातले सर्व मिळून जो जो नवू घातले सर्व मिळून जो बाळाजो जो, जो, जो। सातव्या दिवशी गोकुळ नगरी शोभनाच्या घर प्रकारी हळदी कुंकू देतात जो बाळा जो जो जो। हळदी कुंकू देतात त्यानारी जो बाळा जो जो जो। आठव्या दिवशी आठवे केली तान्या बाळाची दृष्ट काढली गोकुळ नगरी सुवर्ण झाली जो बाळाचा जो, जो, जो। गोकुळ नगरी सुवर्ण झाली जो बाळाजो झो नवव्या दिवशी भजनाचा रंग हातात घेती डाळ मृदुंग गोपिका सर्व बाळाच्या संग जो बाळाजोरे जो गोपिका सर्व बाळाच्या संग झोरे जो दहाव्या दिवशी कसग आला बालक कुठे कुसे देवकीला मुलगीच आहे मजला झोरेजो अकराव्या दिवशी मुलगी घेतली पाय धरूनी उलटी फिरवली वीज म्हणून या आकाशात उडाली जोरे झोरेजो वीज म्हणून या आकाशात उडाली जोरे जो बाराव्या दिवशी पताका लावती सर्व गावाच्या दिंड्या गेती गोपी फुगड्या डाकेरती जो बाळा जो झरेजो जो न गोपी फुगड्या डाकेरती जो बाळाजो जो तेराव्या दिवशी यशोदेच्या घरी नाव श्री कृष्ण हरी जो बाळा जो जो नाव ठेविले श्री कृष्ण हरी जो, जो बाळा जो जो, जो। नाव श्री कृष्ण हरी जो जो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा धन्यवाद